नमस्कार, गप्पा गोष्टी या विशेष सदरात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत यशवंतनगर जिल्हा परिषद गटाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विवेक पार्टे. दादा, तुमचं स्वागत आहे. आज यशवंतनगर गटासमोर अनेक आव्हानं आहेत आणि या आव्हानांना भिडण्यासाठी तुम्ही मैदानात उतरलाय. तुमच्याकडं भविष्याचं विजनही आहे. दादा, सध्या यशवंतनगर गटामध्ये राजकीय वारं वेगानं वाहतंय, त्याबद्दल तुमच्याशी सविस्तर गप्पा मारायच्यात.
नमस्कार, माझे नाव विवेक श्रीरंग पार्टे. मी राहणार एकसर पार्टेवाडीचा. मी यशवंतनगर गट क्रमांक तीस आपल्या वाई पश्चिम भागातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभा आहे. आज ज्यावेळेस प्रचाराला सुरुवात झाली, मी दारोदारी घराघरामध्ये जाऊन लोकांपर्यंत पोहोचलो. एवढा सुंदर आणि अफलातून प्रतिसाद आहे. लोकांच्या मनामध्ये एकच तीव्रतेची भावना आहे की पक्षांतर करून सत्ता मिळवण्यासाठी जे काय उमेदवार आता उभे आहेत त्यांच्या बाबतीतचा रोष फार निर्माण झालेला आहे. आज जे काही पंचवीस वर्षामध्ये त्यांनी जे काही आश्वासनं दिली होती ती लोकांच्या नजरेमध्ये आजही पूर्ण झालेली नाही आहेत. आणि पश्चिम भाग हा अख्खा संपूर्ण सातारा जिल्ह्यावरती होल्ड ठेवणार आहे, तरीसुद्धा बावन्न गावांची अशी वाईट अवस्था बघून आज लोकांमध्ये परिवर्तनाची भावना निर्माण झालेली आहे.
तुमच्या मतदारसंघातील सर्वात मोठा कोणता प्रश्न आहे जो तुम्ही निवडून आल्यावर पहिल्यांदा सोडवाल?
माझ्या संघामधला जो काही मतदारसंघ आहे त्याच्यामधला सर्वात मोठा जो मुद्दा आहे तो म्हणजे आहे आरोग्य आणि शिक्षण. आज आरोग्याची एवढी बेकार अवस्था आहे. गोळेगाव गोळेवाडी आणि गोळेगावमध्ये मी गेलो होतो, तिथे एक वृद्ध माणूस आजारी पडला होता. त्याला अक्षरशः दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी साधी ॲम्ब्युलन्स अवेलेबल नव्हती. आज मालकमपेठमध्ये जो काही दवाखाना आहे तो दवाखाना आज अशा कंडिशनमध्ये आहे की त्याच्यावरती गवतं उगल्यात, म्हणजे जो होता तो दवाखाना सुद्धा बंद पडला गेलेला आहे. म्हणजे आज एक साठ किलोमीटरचा जो काय पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये कमीत कमी एक सहा ते सात एक चांगले आरोग्याचे दवाखाने, आरोग्य केंद्र असणं गरजेचं आहे. परंतु आज मला सांगायला वाईट वाटते, आज पश्चिम भागामध्ये आरोग्याच्या नावाखाली पूर्णपणे बोंबाबोंब झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण. आज जिल्हा परिषद शाळेमधले जे काही विद्यार्थी तरुण आहेत ते I S I I P S officer, doctor झालेले आहेत. परंतु आताची कंडिशन बघता प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये सात ते आठ मुलं राहिलेली आहेत. शाळेच्या गुणवत्ता घासळलेली आहे, संडास बाथरूमांची अवस्था फार बेकार झालेली आहे. त्यामुळं आज डिजिटल एज्युकेशन आणि मुलांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याचं काम मी प्रथम करणार आहे.
विरोधकांकडे मोठी रसद आणि सत्ता आहे, त्यांच्यासमोर तुम्ही कसे टिकणार?
आज ज्यावेळेस मी या राजकारणामध्ये उतरलो त्यावेळेस मला माहिती होतं की खूप मोठे सत्ताधिकारी आहेत, परंतु मला माझ्यावरती ठाम विश्वास आहे. मला माझ्या नेतृत्वावरती, माझ्या कर्तृत्वावरती आणि माझ्या वक्तृत्वावरती ठाम विश्वास असल्यामुळं मी फक्त आणि फक्त समाजकारण ह्या दृष्टिकोनातून या सगळ्या राजकारणाला आणि या सगळ्या निवडणुकीला बघतोय. त्यामुळं मी शंभर टक्के टिकणार आहे, कारण की लोकांचा विश्वास आणि लोकांचा जो काही प्रतिसाद मला भेटतोय ह्याच्यावरती मला ठाम विश्वास आहे.
सध्याच्या काळात पक्षनिष्ठा हा मतदारांसाठी कितपत महत्त्वाचा मुद्दा वाटतो?
सध्याचा जो काही पक्षांतर जो हा मुद्दा आहे हा पूर्ण जो काही मतदारसंघ आहे त्यांच्यामध्ये एक तर निराशेची भावना निर्माण झालेली आहे. कारण की एक जी निष्ठा असते ना ती निष्ठा फार महत्वाची आहे. इंग्लिशमध्ये म्हणतात तुमचं प्रेझेंटेशन हे तुमच्या इंटेन्शनवरती डिपेंड असतं. तुमची जी काही आतली भावना आहे जी लोकांच्या प्रती आहे ही इतर लोकांनी फार बदललेली आहे. आज अक्षरशः लोक एकमेकांची डोके फोडतायत, परंतु तीच लोक आज फक्त पक्षासाठी म्हणजे आपल्या सत्तेसाठी पक्षांतर करतात आणि त्यांच्यामध्ये हातमिळवणी करतात.
नाही, पण केवळ स्वाभिमानावर निवडणूक जिंक जिंकता येते का? विरोधक म्हणतात की अं, निधी तर सत्ताधारीच आणू शकतात, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ह्या हा जो विषय आहे हा पूर्णपणे रॉंग आहे. याच्यामध्ये सांगायचं झालं तर एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, डीपीडीसी म्हणजे माहितीच्या अधिकाराअंतर्गत आणि ज्या काही सरकारी योजना आहेत ह्या सामान्य माणूस सुद्धा हा जे काही योजना आहेत ह्या योजना लाभ हा सर्वांपर्यंत पोहोचू शकतो. राहिली गोष्ट स्वाभिमानाची, तर स्वाभिमान हा असावा, कारण की आज पश्चिम भाग आणि वाई जी भूमी आहे ही संतांची आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायरेश्वराची आहे. त्याच्यामुळं स्वाभिमान हा असायलाच हवा, परंतु हा स्वाभिमान फक्त सत्तेपोटी आणि पक्षांतरापोटी लोकांनी विकून टाकलेला आहे.
वाई तालुक्यातील शेती आणि धोम धरणाच्या पाण्याचा प्रश्न नेहमी चर्चेत असतो, त्याबद्दल तुमची रणनीती काय?
माझी रणनीती अशी राहील की आज धोम धरण आहे, हे धोम धरण म्हणजे एक रिंग रोड हा बा साठ किलोमीटरचा आपल्या आपल्या मतदारसंघाला लाभलेला आहे. या साठ किलोमीटरच्या या रिंग रोडला कुठेतरी लोकांच्या मनामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणण्याचा माझा हा मानस आहे. त्यानंतर ह्या धोम धरणावरती सातारा जिल्ह्यातील बाकीचे जे काही वेंडर्स आहेत हे अवलंबून आहेत. मग मी म्हणतो माझ्या मातीतला जर शेतकरी मुलगा इथे जर टेंडर त्याला भेटलं तर नक्कीच तो चांगल्या रोजगारानं समृद्ध होईल आणि त्याच्या घरामध्ये रोजगार निर्माण होईल.
गेल्या पाच वर्षात ज्या योजना आल्या त्या योजना सगळ्या कागदावरच राहिल्यात असा तुमचा आरोप आहे. तुम्ही वेगळं काय करणार?
माझ्या जे काही डोक्यामध्ये आलेला हा जो म्हणजे म्हणतात ना मुद्दा आहे याच्यामध्ये मी एक प्रोजेक्ट मॅप बनवणार आहे. म्हणजे जे काही बावन्न गाव आहे त्या बावन्न गावामध्ये कशा पद्धतीचं आरोग्य असलं पाहिजे, कशा पद्धतीचं शिक्षण असलं पाहिजे, सरकारी योजना लोकांपर्यंत कशा पोहोचल्या पाहिजेत ह्याच्यासाठी मी एक माझं नियोजन करून ठेवलेलं आहे. तर ते नियोजन मी माझ्या वचननाम्यामध्ये टाकलेले आहे. त्या वचननाम्यामध्ये जे काही दहा महत्वाचे काही मुद्दे आहेत मी रोखपणे मी ठोक ठोकपणे सांगू शकतो. जर माझ्या हातामध्ये पद आलं तर दोन वर्षामध्ये मी या दहा मुद्द्यांना शंभर टक्के वाचा फोडेल आणि लोकांपर्यंत पोहोचवेल, नाहीतर मी माझा पदाचा राजीनामा ठोकून टाकेल. हे मी हक्कानं ह्या पश्चिम भागातल्या मतदारसंघाला सांगू इच्छितो.
दोन धरणाचं पाणी अजूनही काही गावांना किंवा उपसा सिंचन योजनांची प्रतीक्षा आहे, हे कोणाचं अपयश आहे?
आज हे सत्ताधाऱ्यांचंच अपयश म्हणता येईल, कारण की आज त्यांनी जर त्याच्यावरती पूर्णपणे मूळ डीपली जर लक्ष घातलं असतं तर ह्या गोष्टी संपूर्ण झाल्या असत्या. बघा, जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य अशी नाहीये, त्याच्यावरती पूर्णपणे एकत्रित लक्ष केंद्रित करणं खूप महत्वाचं आहे. आज कोंडवली सारख्या भागामध्ये, आज किरोंडे सारख्या भागामध्ये आज पाण्यासाठी लोक म्हणजे म्हणतात ना अक्षरशः खूप स्ट्रगल करतायत. मग त्यांच्यासाठी ती योजना कशी आणता येईल याचा माझा पूर्ण मानस डोक्यामध्ये आहे, परंतु हे सत्ताधाऱ्यांकडनं आत्ताच्या कंडिशनला झालेलं नाहीये.
जिल्हा परिषद शाळांची आत्ता ग्रामीण भागातली अवस्था तुम्ही बघताय. खाजगी शाळांच्या गर्दीत जिल्हा परिषद शाळा कशा टिकणार?
हा खूप सुंदर प्रश्न साहेब तुम्ही विचारलात. जिल्हा परिषद शाळा ह्या एकमेव अशी शाळा आहेत की ज्याच्यामध्ये ज्या शाळेमध्ये शिकलेली जी मुलं आहेत त्या मुलांना योजनेचा खूप लाभ भेटतो. परंतु प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या काही शाळा आहेत त्या शाळांनी जिल्हा परिषद शाळेचं महत्व कमी केले. माझा हा मानस असणार आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये एखादा विद्यार्थी जर ऍडमिशन घेऊन आला तर त्याला कुठल्या पद्धतीच्या योजनांचा लाभ भेटेल, त्याला कसं डिजिटल एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करता येईल, शिक्षणाची गुणवत्ता कशी वाढवता येईल, ह्याचा मी प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रचार करणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की जिल्हा परिषद शाळेंचं महत्व हे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्यानंतर जिल्हा परिषद शाळा शंभर टक्के शंभर शंभर पट्ट्यांनी वाढतील, हा माझा आत्मविश्वास आहे. फक्त मतदारसंघाने मला साथ द्यायला हवी.
तुमच्यावर विरोधकांकडून टीका होतीये की तुमच्याकडे सत्ता नाही, मग कामं कशी होणार?
विरोधक हे टीका करणारेच असतात, निंदकाचे घर असावे शेजारी. मी आज ह्या वयवर्ष अठ्ठावीस समाजकारणासाठी ह्या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे, राजकारणामध्ये उतरलेलो आहे आणि मला माझं करिअर, मला माझं एक अस्तित्व निर्माण करायचंय. त्यामुळे मतदार राजांनो, मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की मला माहिती आहे की माझ्यावरती टीका भरपूर होत आहेत, परंतु माझ्या बुद्धीवरती आणि माझ्या माहितीच्या अधिकारामध्ये असलेल्या अभ्यासावरती मला फार प्रचंड विश्वास आहे. त्यामुळे फक्त मला पदाची गरज आहे. ही जर तुम्ही मला दिलीत तर येणाऱ्या ह्या पाच वर्षामध्ये जे पाच कोटी म्हणजे शासनाकडनं गाव समृद्ध करण्यासाठी भेटतायत, त्या प्रत्येक एका एका रुपयाचा हिशोब मी स्वतः घेऊन तुमच्याकडे प्रत्येक आठवड्याला येईल. फक्त मला तुम्ही त्या या मतदानामध्ये मला प्रचंड मतांनी विजयी करा.
शेवटचा प्रश्न दादा, मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल, विशेष करून युवक आणि युवतींना?
मतदारांना मी हे आव्हान करेल की आज मतदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. जसं की अन्नदान म्हणतो आपण, कन्यादान म्हणतो, तसं मतदान म्हणजे तुम्ही पाच वर्षाचा तुमचा अधिकार त्या नेत्याला देत असता. त्याच्यामुळं हे जे मतदान आहे हे मतदान विचारपूर्वक करा. विचारपूर्वक करताना काय गोष्टी लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे ज्या सत्तेला तुम्ही मतदान करताय त्या सत्तेनं पंचवीस वर्षामध्ये कुठले विकास केले हा दृष्टिकोन बघा. दुसरी गोष्ट, तो व्यक्ती पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला प्रबळ पद्धतीनं सहकार्य करेल का. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये तेवढी ॲबिलिटी आहे का. तर ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वपूर्ण लक्षात घेऊन मतदान करावं. आणि मी माझ्या मतदार राजाला एवढंच आव्हान करेल की आज मी भविष्यात काय करणार आहे हे माझ्या कामांमधनं तुम्हाला दिसेल, परंतु एक नवतरुण चेहरा या पश्चिम भागासाठी सरसावलेला आहे. आपल्या बाळासाहेब ठाकरेंची ही जी काही शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी ही जे मशाल माझ्या हातामध्ये दिली, ही मशाल शंभर टक्के विकासाच्या दृष्टिकोनानं चालणार आहे. त्यामुळं मी नेहमी लोकांना सांगतो, मशाल पेटली बदलासाठी आणि मतदान करा विकासासाठी.
तर हे होते यशवंतनगर जिल्हा परिषद गटाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विवेक पार्टे. त्यांनी प्रगल्भ विचारांनी प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं. आता चेंडू यशवंतनगर गटाच्या मतदारांच्या कोर्टात आहे. दादा, तुम्ही आज वेळ दिलीत आणि आपली भूमिका स्पष्ट मांडलीत त्याबद्दल आभार. तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.